नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipe आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत लसूण मेथी. चला करूया.
आता आपण लसूण मेथी याचं साहित्य बघूया. ही मेथी मी स्वच्छ धुवून साफ करून स्वच्छ धुवून मस्त छोटी कापून घेतलेली आहे, कटिंग करून घेतलेली आहे. हे दो दोन कांदे कापून घेतलेले आहेत. हे ल लसूण आहे तो एक छोटा छोटा असा कापून घेतलेला आहे. आणि ह्या मिरच्या आहेत त्यामध्ये फक्त चीर देऊन घेतलेल्या आहेत. ही कोथिंबीर आहे. हे दोन टॅमॅटो ग्रेव्हीसाठी घेतलेले आहेत आणि हा लसूण ठेचून घेतलेला आहे थोडासा. आणि ही चण्याची डाळ भाजलेली घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत. आपण तीळ पण भाजून घेतलेले भाजलेलेच घेतलेले आहेत. आणि हे चवीपुरतं मीठ आहे, हळद, जिरं, लाल तिखट, गरम मसाला. ह्याच्यामध्ये आता आपण लसूण मेथी बनवूया. शेंगदाणे थोडे भाजून घेतलेले आहेत, जास्त पण भाजून घ्यायचे नाही आहेत, थोडेसेच भाजायचे आहेत. ते या मिक्सरमध्ये घालून घेऊया. त्याच्यानंतर हे तीळ घेतलेले आहेत भाजलेले, ते घालून घेऊया. त्याच्यानंतर ही चण्याची डाळ भाजलेली घेतलेली आहे ती घालून घेऊया. मध्ये दोन मिरच्या घालून घेऊया. आणि आता आपण याची ग्रेव्ही बनवून घेऊया. आता आपण याच्यामध्ये एक पळी तेल घालूया, थोडंसं जिरं घालूया, हे मिरच्या घालूया दोन उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. आणि ठेचलेला हा लसूण घालून घेऊया. आता ही मेथी आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि थोडी शिजवून घ्यायची. तिला आता आपण थोडं शिजवून घेऊया. आपली भाजी ही शिजून झालेली आहे, ते आता काढू आपण काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये आपण आता ह्याच्यामध्ये आता आपण त्याच कढईमध्ये आता आपण दोन पळी तेल घालून घेऊया. चिमूटभर जिरं घालून घेऊया. आता आपण घातलेलं आहे जिरं. हे छोटे छोटे दोन कांदे कापून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. ते आता हलवून घेऊया लाल होईपर्यंत. मस्त लाल होऊन द्यायचा कांदा.
ही बघा, आपण ही ग्रेव्ही बनवून घेतली ही ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. अशा प्रकारे बारीक बनवून घ्यायची आणि टॅम दोन टॅमॅटो कापून घेतले त्याची पण ग्रेव्ही बनवून.
बघा, कांदा
आपला मस्त लालसर झालेला आहे. आता हे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे ना, ते घालून घेऊया याच्यामध्ये. सगळं वाटण घालून घेतलेलं आहे आपण. याला आता तेल सुटेपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आपला शेंगदाणे, तीळ आणि चण्याची डाळ भाजलेलीच आहे, तरी पण आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून तेल सुटेपर्यंत मिक्स करायचं आहे आपल्याला हे. आपल्याला असं वाटलं का क तेल कमी आहे, हे तेल शोषून घेते, नंतर तेल सोडते ग्रेव्ही झाल्यावर. हे आता ह्याच्यामध्ये आपण ही टॅमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे ना ग्रेव्ही, ती घालून घेऊया. हे बघा, ती पण व्यवस्थित आपल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची. इकडे थोडं थोडंसं तेल सुटलेलं आहे आणि हे असं हलका हो हलकं होते हे मिश्रण. आता ह्याच्यामध्ये आपण एक चमचा हळद घालूया, अडीच चमचे मसाला घालूया आणि एक चमचा गरम मसाला घालून घेऊया. आता या ग्रेव्ही पूर्ण हे मिक्स करून घ्यायचे मसाले. तेल सुटेपर्यंत हे मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी घालून झाकण देऊन हे मस हा मस ही ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची. ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. ते मिक्स करून घेऊ मीठ. आणि आता ही शिजवून घेतलेली मेथी आहे ती याच्यामध्ये घालून घेऊया.
आता हे आपण मिक्स होण्यासाठी पाच मिनटं थोडं शिजवून घेऊया झाकण ठेवून. याच्यामध्ये आपण दीड पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण हा छोटा छोटा लसूण कापून घेतलेला होता ना, तो याच्यामध्ये घालून घ्यायचा सर्व. जास्त पण असा लालसर होऊन नाही द्यायचा, मग थोडासा फक्त तो फ्राय झाला पाहिजे. ह्याच्यामध्ये आपण हा अर्धा चमचा मसाला घालून घेऊया. ते आपण कोथिंबीर घालून घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये अशी मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. आणि आता आपली ही फोडणी तयार आहे, ती ह्याच्यावर घालून घ्यायची लसूणची. हे बघा, मस्तपैकी आपली लसूण मेथी तयार आहे. हे बघा, तुम्ही फुलक्यासोबत किंवा चपाती भाकरीसोबत छान लागते. हे बघा, आपली लसूण मेथी तयार आहे.
बघा आपली.
लसूण मेथी तयार आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे, छान लागते एकदम. मी ही फुलक्यासोबत घेतलेली आहे, खायला दिलेली आहे मुलांना. तुम्ही पण अशीच करून बघा, छान होते माझ्यासारखीच. आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ती. आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.